तुकोबराचं चरण आहे ना, मातेची चित्ती अवघी बाळकाची व्याधी. हो, खरं तर आता अच्युत महाराजाचं वय, त्यांना नातू आले, नुसते नातूच नाही, काही वर्षात त्यांना पंतू सुद्धा येतील. कोणाला? अच्युत महाराजांना. म्हणून मी हेवा वाटतो मला, आदरणीय अच्युतराव असतील, भगवानराव असतील, यांचा हेवा वाटतो. कारण त्यांना त्यांना पंतू यायच्या वयापर्यंत आईचा सहवास लाभला. आता काय काय लोक एवढे करंटी असतात, मृत्यूची या परिवरी गर्भ घेऊशी म्हणल्यासारखं ते जन्माला येतात आणि माय मरते. त्या मानाने काय आहे, भाग्यवान आहेत, या वयापर्यंत आई त्यांना मिळाली. आईचं कसं असतं, आई जेव्हा असते ना तेव्हा माणसाचं जीवन वेगळ्याच मस्तीत असतं. आपलं काळजी घेणार कोणतरी आहे असं वाटतं. मी माझं सांगतो बरं बाबा, तो कारण आई हे तत्व आहे आणि तत्व स्वसंवेद्य असतं. तुमची आई मला नाही सांगता यायची, पण माझी आई मला सांगता येईल. जिचे पिढे बाळ प्रांतीयेचा विकळ, ह्याचा अनुभव मी माझा सांगतो. हे पानगाव आहे ना, पानगाव लातूर जिल्ह्यातलं, तिथं भंडारवाडी नावाचं गाव, तिथं रात्री कीर्तन केलं आणि गुणीजन मंडळी जरा प्रेमातली होती, त्यांचं भजन होतं. ते बाबा थोडं भजनाला थांबा ना, मग पंचपदी होईपर्यंत थांबलो. आणि रात्री 1:30-2 वाजता मामा पानगाव सोडलं मी, ते भंडारवाडी सोडली. ते आपले गोपाळबांचं गाव कोणतं? घाटनांदूर. घाटनांदूर, त्या घाटनांदूरच्या तिथे रेल्वे गेट आणि सर्व सिमेंट कॉन्क्रीट रोड डॉक्टर साहेब, कुठून अहमदपूर पासून तर आंबेजोगाईपर्यंत, पण ग्रामपंचायतची हद्द झाली तेवढे स्पॅच तेवढे राहिलेले होते. माझ्यावर आलेला अनुभव सांगतो, रात्रीचे 2-2:30 वाजले असतील तर आपली टाटा हॅरियर होती मागची गाडी, आणि रोड चांगला असल्यामुळे 120च्या स्पीडनं पळत होती, ट्रॅफिक नाही, रोड चांगला. सकाळी संभाजीनगरचा काला गाठायचा, 120च्या स्पीडनं गाडी पळत होती. आणि त्या घाट नांदूर जवळ पावसानं मुरुम वाहून गेला होता, पावसाळ्यात सपता तो, आणि तो सिमेंट एवढ्या उंचीचा बाबा, एवढा 1 ते 1.5 फूट, 1 फूट तर नक्कीच त्याचा खटकी ती कशाची, त्या रोडची. तेवढ्या रोडवरून माझी गाडी उसळली आणि एवढी जोरात आदळली, एअर बॅग ओपन झाली, एवढी आदळली गाडी. किती आदळली, एअर बॅग होई ओपन होई पर्यंत रात्रीचे 2 ते 2:30 वाजले असते. आणि ती गाडी तेवढी आदळली, एअर बॅग ओपन झाल्या. त्या एअर बॅग मध्ये गॅस असतो, त्या एअर बॅग मध्ये, कारण कदाचित गाडीने जर आतून पेट घेतला तर तो पेट घेतलेला पेट घेतला. त्याला विझवण्याकरता त्याच्यात काय दिलेला असतो गॅस, पण हे मला माहित नव्हतं. ते एअरबॅग ओपन झाल्या, सगळ्या गाडीत धुपण झालं. मला वाटलं गाडीने पेट घेतला. मी ड्रायव्हरला म्हणलो पटकन खाली उतर, पटकन खाली उतर. ड्रायव्हर खाली उतरला. नारदाच्या गादीवर आहे, खोटं बोलणार नाही. हे घडलं 2 ते 2:30च्या दरम्यान. जरी मला काही लागलं नाही तरी माणूस थोडं वायबल होतो, घाबरून गेलो होतो मी. 10-15 मिनिटात जेव्हा स्टेबल झालो, सावरलो थोडा स्वतःला, काही झालं नाही कळाल्यानंतर, तेवढ्यात माझा फोन वाजला. सत्य घटना आहे बरं. माझा फोन वाजला. म्हणजे एवढ्या रात्री कोणी फोन केला? फोन उचलून पाहिला तो खोटं वाटेल पाटील तुम्हाला, माझ्या आईचा फोन होता. रात्री 2:45. एक तर अशा प्रसंगाला जीवाचे सोयरे भेटे असा फोन आला, मला एवढं भरून आलं. मी म्हटलं आता जर मी रडलो ताई स्वतः झोपणार नाही, घरात कोणाला झोपू देणार नाही. मी तसंच माझा औंढा गिळला, फोन उचलला. आम्ही आईला अक्का म्हणतो, अविनाश महाराजाला माहिती. म्हणलं, अक्का काय? आणि माझ्या आईच्या तोंडातून पहिला शब्द निघाला, तू कसा आहेस, तू कसा आहेस. मग तर अजून भरून आलं मला. पुन्हा मी आवरलं, मला काय झालं? म्हणे अरे अर्धा तास झाला म्हणे, मला नुसती तुझी आठवण यायला लागली, जीव नुसता बेचैन झालाय, म्हणून तुला फोन लावला. मी खूप चांगला आहे, तू शांत झोप, सकाळी बोलू. महाराज फोन ठेवला आणि ड्रायव्हरचा गळा धरून 10 मिनिटं रडलो. हे काय कनेक्शन, हे काय कनेक्शन? विज्ञान सुद्धा हातबल आहे. विज्ञान सुद्धा काय आहे? हातबल आहे. हो, की इथं पीडा मला झाली आणि तिथे आयला निर्माण झाली. हो, पण एवढी काळजी ही फक्त कोण घेऊ शकते? आई. मग जीवनात एकदा आई गेली, तुंडा महाराज म्हणायचे खऱ्या सुखाचा स्रोत आटला असं समजा. म्हणून प्रेमाच्या पायऱ्या करताना सगळ्यात मोठं संतांचं प्रेम आहे, त्याच्या खालोखाल देवाचं आहे, आणि त्याच्या खालोखाल प्रेमाच्या कक्षेत एकच प्रेम बसतं ते आईचं आहे. आईचं प्रेम आहे आणि आईचा वियोग झाला. तुम्हाला अजून गोष्ट सांगतो. दादरला, मुंबईला, दादरला कबूतर खाना आहे ना, तिथे कीर्तन होतं डॉक्टर साहेब माझं दादरला. आणि एक बाई 30-35 वर्षाचं पोरग, मतिमंद पोरग, त्याला घेऊन आले. पण ते मतिमंद पोरग त्याच्या तोंडातून लाळ गळायची, डोळ्यातून डोळ्याची सगळं घाण, ते आरडायचं रडायचं. पण कीर्तनामध्ये विक्षेप व्हायचा, पण मी दुर्लक्षित करायचो. पण आपण कीर्तनकार मंडळींनी एखादी लेकरूवाडी बाई लेकरू घेऊन आली, तिचा काय विक्षेप सहन केला पाहिजे. मला वाटतं नाथबाबा, एखाद्या बाईनं लेकरूवाळ्या बाईनं लेकरू घेऊन आली, तिच्या लेकराचा विक्षेप सहन करणं म्हणजे मातृत्वाचा सन्मान करणं. हा काय आहे? मग ज्या लेकरूवाळीला कीर्तनाला आवडतं ते लेकरं टाकायचे कुठं?
पण एखाद्या लेकराचा त्रास सहन करणं हा काय आहे? मातृत्वाचा सन्मान आहे. मी ते केलं. कीर्तन झाल्यावरती बाई आली, मतिमंद पोराला घेऊन, त्याच्या मानाला हात लावला आणि माझ्या पायावर डोकं ठेवलं. घडलेली घटना आहे दादर कबूतरखान्याला. आणि मला म्हणते, महाराज त्याला आशीर्वाद द्या. म्हणलं ताई याला आता आशीर्वाद मी काय देऊ, काय आशीर्वाद देऊ? त्या बाईनं जो आशीर्वाद मागितला त्यात मातृत्वाचं दर्शन घडलं. ती बाई मला म्हटली, महाराज याला एकच आशीर्वाद द्या, मी जिवंत आहे तोपर्यंत ते मेलं पाहिजे, एवढा आशीर्वाद द्या. पण माझ्या माघारी याचं करणारं कोणी नाही. हो, हे प्रेम आहे आईचं. आजही आमची आई कोणता कार्यक्रम असला आणि आमच्या घरचे सगळे आले ना बाबा, रडतीच. आणि आमच्या भाऊजया बहिणी जर विचारलं, रडायला काय झालं का तुम्हाला? म्हणते, मी मेल्यावर माझ्या पिंडाला जर कावळा शिवा वाटत असेल तर तुमच्या चौघीपैकी एकीने शपथ घ्यावं लागेल पिंडावर. काय आम्ही महाराजाला सांभाळू तेव्हा माझ्या पिंडाला कावळा शिवलं. म्हणजे आईला मेल्यावर सुद्धा लेकराची काय असते? काळजी असते. घटना सांगतो मामा, संक्रांतीच्या आदल्या दिवशी घरी आलो, रात्री 2 वाजता आलो असेल मी घरी. माझी आई म्हटली, उद्या कुठे रे? म्हणलं, अक्का मला उद्या सकाळी ना लोणार जवळ काल आहे, सकाळी लवकर निघावं लागणार. किती वाजता निघायचंय? 6, 6:30. अरे उद्या सण आहे, सणाच्या बाबतीत तर दिवशी तरी घरी राहत जा, उद्या आम्ही पुरणपोळ्या करणार आहे. मी लाका पुरणपोळ्याला काय कमी आहे, रोज दिसाड पुरणपोळ्या. म्हणे तुला लाख असतील, उद्याच कीर्तन कॅन्सल कर. म्हणलं नाही आका, करता नाही यायचं, काहीतरी नेरी करील मी आणि लवकर जाईल, झोप म्हणली. 2:30-3 वाजता ही चर्चा झाली बरोबर आदिनाथ बाबा. आणि 6:30 वाजता माझ्या आईने मला पुरणपोळीचं ताट वाढलं. मला नाही वाटत बायको वाढत असेल. किती वाजता बाबा? 6:30 वाजता पोळीचं ताट माझ्या आईनं वाढलं. 6:30 वाजता मी जेवलो आणि मग गेलो. म्हणून सगळ्यात मोठा स्रोत आहे आईचा प्रेम, आणि ते आईकडून मिळतं. भाग्यवान आहेत अच्युतराव, अच्युत महाराज खरंच भाग्यवान आहेत की मी मगाशी बोललो की पंतू यायच्या वयापर्यंत आईचा सहवास लाभला आणि त्यांनी आईची सेवा फार सुंदर केली. आईची सेवा खूप चांगली केली. ऐकलं का? आईची शारीरिक सेवा करणं ही अलीकडची बाजू आहे, पण तिला मानसिक समाधान देणं ही त्याच्या पुढची बाजू आहे. किती आनंद होत असेल त्या बाईला. त्या बाईला काय असतं, सुसंपन्न घर खूप बघायला भेटतात, पण सुशिक्षित असतीलच असं नाही.
सुसंपन्न खूप आहेत, पण त्या घरात सुशिक्षित असतीलच असं नाही. महाराज, हे शिंदे परिवार सुसंपन्न आहे याचा सगळ्यांनाच माहिती आहे, तसा सुशिक्षित आहे. म्हणजे स्वतः आमचे आदरणीय रामरावजी डॉक्टर आहेत आणि मुंबईमध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये त्यांचं खूप चांगलं काम चालू आहे. आदिनाथ महाराज त्या भागात मी कीर्तनाला जातो, केवळ त्यांची डॉक्टरकी म्हणून ते प्रसिद्ध आहेत असं नाही, त्या भागात वारकरी म्हणून आणि माणुसकी म्हणून त्यांची फार मोठी प्रसिद्धी आहे, फार मोठी प्रसिद्धी आहे. त्या परिसरात कोणताही सप्ताह असो त्या सप्त्याला ते जाणार. आता दोन हॉस्पिटलचा व्याप आहे, इकडेही बेड आहे, तिकडेही बेड आहे, तिकडे पेशंट आहे, तिकडे पेशंट आहे. सगळे पेशंट पाहून आमचं कीर्तन त्या परिसरामध्ये असलं कुठेही, त्यांना जेवढं जमेल तेवढं तेवढ्या वेळात वेळ काढून ते कीर्तनाला येतात, म्हणजे येतात. भागवतराव वकील आहेत, मला वाटतं अजून घरामध्ये वहिनी साहेब सुद्धा डॉक्टर आहेत, अजून तुमच्या भावामध्ये सुशिक्षित आहेत. मला सगळा इत्तंभूत जरी परिचय नसला तरी घर सुसंपन्न आहे, तसं सुशिक्षित आहे, जसं सुशिक्षित आहे तसं सुसंस्कारी आहे. डॉक्टर असून सुद्धा परमार्थाची रत आहे. मला आनंद वारीत का वाटला, कारण ह्या आजीचा पंतू, वाटतं वकील साहेबांचा मुलगा, नाव विसरलो त्याचं, विराज महाराज, पूर्ण ज्ञान तुकोबाराच्या सोहळ्यामध्ये ते तरुण पोरग चाललं. पण चालायला काय खूप तरुण चालतात, तो एकटा थोडीच चालतो. पण मी अनिल महाराज कोणताही वारकरी महाराज दिसो पळत येणार, दर्शन घेणार, पाणी पाहिजे का, काही पाहिजे का याची काळजी घेणार. मग आम्हाला प्रश्न पडत असतो कधी कधी, अच्युतराव गेल्यावर आमच्या या घरात कोण विचारेल, आहेत रामराव भगवानराव. पुन्हा प्रश्न पडतो त्यांच्यानंतर या गडाची माणुसकी कोण सांभाळेल, आहेत त्यांचे नातू पंतू, तेही सांभाळतील. म्हणून सुसंपन्न आहे, सुसंस्कारी आहे आणि माणुसकीचा हा परिवार आहे. या परिवारातून आई गेल्या, त्याचं दुःख त्यांना नक्कीच आहे, पण चला परिपूर्ण जीवन जगून त्या गेलेल्या आहेत. खरं तर त्यांना पितृशोक 1998 साली झाला है ना, वडील 98 साली गेले. 1998 साली अच्युतराव असतील, भगवानराव असतील, यांना पित्याचा वियोग झाला. पण काय, बाप गेला तरी माणूस अनाथ होत नाही. एक वचन आहे बाबा, कोण्या स्मृतीतलं माहित नाही मला, वचन असं आहे, मातृलाभेन सनाथत्वम अनाथत्वम विपर्ये. माणूस अनाथ सनाथ बापावर नसतो म्हणे, आईवर असतो. बाप मेला, माय जिवंत आहे, तो अनाथ नाही. पण माय मेली, बाप जिवंत आहे, तरी तो अनाथ. असं का? याला सायकोलॉजिकल विचार याच्यात.
माय मेली, बाप मेला, आई जिवंत आहे, तर आईला बाप होता येत. असे भरपूर उदाहरण आहेत. नवरा लवकर मेला, बाई हिमतीनं उभी राहिली आणि तिनं संसाराचा गाडा पुढे नेला. म्हणजे आईला बापाची भूमिका बजावता येते, की जी कलावंतीबाईंनी गेल्या 1998 सालापासून आतापर्यंत म्हणजे 26 वर्ष सांभाळली. 26 वर्ष सांभाळली. आईला बाप होता येतं. पण अडचण एक असते, म्हणजे माय मेली आणि बाप जिवंत राहिला ना, बापाला आई होता येत नाही. याला उदाहरण फार गोड दिले, म्हणजे मला सुचलंय ते उदाहरण, मला लय भावतं ते उदाहरण. ज्या बाईचा माहेरात नुसता बाप आहे, त्या बापाला बाई लुगडं घे म्हणू शकते, पण पाठघास म्हणू शकत नाही. म्हणू शकते सखा बाप असला तरी. म्हणजे बापाला बाप होता येतं, पण बापाला आई होता येत नाही. याच्या उलट माहेरामध्ये जर आई असेल, तिला लुगड्याचाही हक्क धरता येतो, हट्ट धरता येतो आणि पाठबी घास म्हणता येतो. पण आईला दोन्ही भूमिका बजावता येत असतात. पण गेली 26 वर्ष ज्यांनी मात्याची पित्याची भूमिका बजावली, त्यांना एक मुलगा गेला. उद्धवराव शिंदे त्यांच्या समोर गेले. ज्याच्या खांद्यावर जायचं तो खांद्यावर गेला, पण त्याही दुःखाला त्या बाईनं धैर्यानं सामोरं जाऊन सगळ्यांना सावरून हा परिवार पुन्हा घडीवर आणला. आणि असा प्रवास करत करत एक सुसंस्कारी गावामध्ये, सुसंस्कारी कुटुंबामध्ये हा प्रवास करत करत जीवनाची यात्रा संपवली. आणि त्यानंतर बघता बघता त्याला 14 दिवस झाले. त्यांच्या उत्तरकार्याच्या निमित्ताने आज आपण एवढ्या संख्येने एवढ्या क्षेत्रातली मंडळी आपण उपस्थित आहोत. या परिवाराची आध्यात्मिक प्रतिष्ठा काय आहे हे पाहायचं असेल ना, तर आदरणीय हरिभक्तीपरायण राजाराम महाराज सूर्यवंशी यांच्याकडे पहा, आदरणीय गुरुवर्य नाथ बाबाकडे पहा, आदिनाथ महाराज पहा. अशी दिग्गज दिग्गज संप्रदायातली मंडळी जी अख्ख्या एका परिसराचं परमार्थाचं नेतृत्व करतात. हे महंत, मंडलेश्वर, महामंडलेश्वर, द्वाराचार्य ह्या ज्या पदव्या आहेत ना संन्यासी परंपरेत, ह्या काय आहेत? एका गावाचं एका भागाचं नेतृत्व करतो तेवढ्या परिसराचं तो महंत असतो. 3 महंताच्या वर एक महामंडलेश्वर असतो. अनेक महामंडलेश्वराच्या वर एक आचार्य महामंडलेश्वर असतो. त्याच्यावर अख्ख्या आखाड्याची काय असते? जबाबदारी असते. तो आचार्य महामंडलेश्वर असतो. आणि जगद्गुरु द्वाराचार्य काय असतं? आपल्याकडे वैष्णव परंपरेमध्ये काही द्वार आहेत, त्यात नामदेव द्वार आहे, विठ्ठल द्वार आहे. द्वार म्हणजे काय? तेवढ्या अख्ख्या परिसराच्या परमार्थाचं नेतृत्व करणारी मंडळी. पण आता ते ललितकर बाबा लावतात ना जगद्गुरु द्वाराचार्य, ते विठ्ठल द्वाराची पदवी त्यांना त्या वैष्णव परंपरेमध्ये मिळाली. जगद्गुरु द्वाराचार्य कोण आहेत ते? त्या द्वाराचे आचार्य, म्हणजे त्या भागातील परमार्थाचं नेतृत्व करणारी. महाराज यांच्याकडे पदव्या नाहीत या मंडळीकडे, पण हे खरंच जगद्गुरु द्वाराचार्य आहे की जे एका परिसराच्या परमार्थाचं नेतृत्व करतात. आणि अशी दिग्गज मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. यावरून या परिवाराच्या आध्यात्मिक श्रीमंतीचा परिचय आहे.
राजकीय क्षेत्रातली मंडळी आहेत, सामाजिक क्षेत्रातली मंडळी आहेत. परत स्नेहानुबंध असा आहे, मुंबईवरून लोक आज इथं कार्यक्रमाला आले, आलेत की नाही? पनवेल परिसरातील आमची सगळी मंडळी ती सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य, असा संपन्न सुसंस्कारी माणुसकीचा परिवार, त्यातील मातृवियोग झाला. प्रभू करो त्यांना देवानी आपलं स्थान दिलेलंच आहे, पण तसं दीर्घ आयुष्य तेवढं समाधानी जगण्याचं सूत्र देवाने आम्हाला द्यावं अशी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. उपस्थित गुरुवर्य आदरणीय हरिभक्तीपरायण राजाराम महाराज असतील, आदरणीय आदिनाथ महाराज असतील, आदरणीय नाथ बाबा असतील तथा गुणीजन मंडळी एवढी आहेत, सगळ्यांचा नाम उल्लेख करणं माझ्या बुद्धी मर्यादेच्या आणि वेळ मर्यादेच्या बाहेरच आहे. पण तुकोबाराच्या अर्ध्या चरणात <clears throat> सकळा चरणी जीव माझा हा भाव व्यक्त करतो. माझ्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली मातेच्या चरणी समर्पित करून माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर माऊली झालं ना? ज्ञानेश्वर माऊली झालेलं आहे. आपलं गाव तुकोबाराच्या सोहळ्यामध्ये मोठ्या सन्मानानं जगणारं गाव आहे. कांसुरकर महाराजांचा अपगड आहे. आदरणीय भारत महाराज, आदरणीय आमचे भागवत महाराज ते याचं नेतृत्व करतायत, म्हणून त्यांच्याविषयी सद्भाव. आता सगळ्यांचा नामोल्लेख करणं गरजेचं आहे, पण जाता जाता एक आठवलं म्हणून सांगतो. म्हणजे आदरणीय बाप्पा असतील, आदिनाथ महाराज असतील, राजाराम महाराज असतील, नाथ महाराज असतील किंवा हा दास असेल, आम्ही सगळे ज्या संस्थेमध्ये जन्माला आलो ती संस्था म्हणजे वारकरी शिक्षण संस्था. त्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये दरवर्षी कीर्तनाची परीक्षा होत असते आणि कीर्तनाची परीक्षा होऊन तिथे कीर्तनकाराचा नंबर येत असतो. तर या वर्षी तो मान आपल्या मराठवाड्याला मिळालेला आहे. या वर्षी कीर्तन परीक्षेमध्ये पहिला नंबर आमच्या.